जय जिजाऊ, जय शिवराय सर्वांना. मित्रांनो, आपल्या सराटा आंतरवालीमध्ये आज जवळपास सव्वा सातवा दिवस आहे, तरी अ, तिथं आंतरवालीमध्ये जरांगे पाटील या आमरण उपोषणाला बसले आहेत, तरीही सरकारने कुठलीही आतापर्यंत दखल घेतलेली नाही. पण त्या आंदोलनाच्या विरोधामध्ये काही जण पुण्याहून येऊन वडीगोद्री फाटा येथे अ, गदारोळ घालण्यासाठी तिथं उप आंदोलनाला बसले आहेत. पण अ, त्यांना त्यांनी जे काय हे जे बसले ते साफ चुकीचं आहे. आणि जर ते जर योग्य असेल तर आम्हालाही या अ, शासनाने प्रशासनाने परमिशन द्यावी तिथं उपोषणाला बसण्याची. आम्ही आता तहसीलदारांना निवेदन दिलेलं आहे, त्यांनी मान्यताही दिलेली आहे. फक्त आज गोंदी पोलीस स्टेशन या ठिकाणी आम्ही निवेदन द्यायला आलो, पण त्यांनी आमचं निवेदन नाकारलेलं आहे. पण आम्ही तरीही आम्ही उद्या चार वाजता उपोषणाला बसणार म्हणजे बसणार. मग भलेही तिथं मग आता काही जरी झालं तरी आम्ही कायदेशीर शांततेपणे, अगदी एकदम शांततेपणामध्ये आम्ही तिथं जाणार, उपोषणाला कायदेशीर बसणार आहेत. त्यामुळे को- को- कोणाला कोणाला काय करायचं काय नाही त्यात काही विषय नाही. आम्ही शांततेत बसणार आहेत. आणि आम्ही रितसर परमिशन घेतली पण त्यांनी दिली नाही. आणि जर ते जर बसत असते बिगर परमिशनचं, आम्ही तर तहसीलदारचं परमिशन घेतलेलं, त्यांनी तहसीलदारचं निवेदन घेतलं की नाही घेतलं हे आम्हाला माहीत नाही. पण आम्ही रितसर परमिशन घेण्याचा प्रयत्न केला, पण आम्हाला या पोलीस स्टेशनमध्ये आम्हाला नाकारलेलं आहे. पण तरी आम्ही कायदेशीर पद्धतीने, शांततेच्या पद्धतीने आम्ही उपोषणाला बसणार.
सर्वांना जय शिवराय. आम्ही आज मनोजदादा जरांगे पाटील यांच्या समर्थनार्थ जे अ, उपोषण करायचं ठरवलं होतं वडी वडीगोद्री ते उड्डाणपुलाच्या खाली, तर त्या अनुषंगाने आम्ही अ, अंबड तहसील इथे निवेदन दिलं तहसीलदार साहेबांना, तिथून परमिशन घेतली आणि आज आपण गोंदी पोलीस स्टेशन इथे आलेलो आहोत त्यांची परमिशन घेण्यासाठी. पण इथून अ, जे काही पोली गोंदी पोलीस स्टेशनचे पी आय आहे इथे आहे खांडेकर साहेब, यांनी आम्हाला उपोषणाला बसण्यासाठी सक्त नाकारलेलं आहे, परमिशन दिलेली नाही. ते म्हणले अशी परमिशन देता येणार नाही. आंदोलनावर ठाम आहोत. येणाऱ्या परिस्थितीत आम्ही जे काय अ, तोंड द्यावे लागेल ते आम्ही देऊ आणि मनोजदादाच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे उभं राहू. सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय.